ह्या बाबा भाऊ बहिणींनो, तर सकाळ सकाळचं म्हणजे काय झालं तर भाऊ बहिणींनो, मामाला पण दवाखान्यात जायचं होतं. एक ताईच्या सासू सासूबाईला. तर मी काय काल भाऊ बहिण लवकर उठलो आज. मी लवकर उठतोच मी दवाखान्यात असल्यामुळं. आज उठलो होतो पाच वाजता भाऊ बहिणींनो. पाच वाजता आलो बाहेर. ते डबं हे होतं, पिशवी बांधली बिंधली गाड्याला, चालू केली गाड्याने, इकडे आलो बघा भाऊ बहिणींनो. आता डबा होतो या, आता जायचं तर माघार दवाखा दवाखान्यात डबा द्यायला. भाऊ एवढं बघितलं बाहेर काय नाही, कुठलं काय नाही भाऊ बहिणी. पण ते एवढे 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 ताच्या डोक्यावर झालं बघा परिणाम भाऊ बहिणीनं. म्हणजे असं तिला कुठलं ते जा झालं ना बरं का आजार बिजार काय आजार तिला काय ना झालं तर कुठला. फक्त काय झालं भाऊ बहिणीनं, म्हणजे आता बारकापर्यंत ते मोठं म्हणजे मोठ्या बारकाचे सस म्हणजे सांगायचे भाऊ समजून असं करू नका, तसं करू नका. तर बारका पोरांपासून ते मोठा म्हणजे माणसांना मग सांगायचे, म्हणजे कोणालाच आता मला झालं, आमच्या घरच्यांना झालं, घरच्यांना सांगायची भाऊ बहीण भाऊ बहीण नाही होते का नाही तेव्हा मी सांगायची, मी असं करू नका, नीट वागा, तसं करू नका. पण भाऊ बहिणींनो कोण आहे काय काय न राजत नाही बघा त्याचं. भाऊ बहिणींनो मग त्यानं मला मला ना असं ना बरं का भाऊ बहिणींनो, त्यानं मला बी त्याला सांगायचे बाबा आव्या नीट वागाय बरं, तसं कर करू नको, असं करू नको, नीट आहे ऐकतो राय, असं तसं कर. पण भाऊ बहिणींनो तेव्हा आता तुम्हाला माहीतच आहे तेव्हा हुडपणा. मग ते काय भाऊ नाही तिला काय नाही ते सोसलं बघा. त्याला काय ना सोसलं ते, मग ते डोकं झालं बघा परिणाम भाऊ बहिणीनं. म्हणजे आजार बिजार केला ना झाला कुठला काय, फक्त काय झालं भाऊ बहिणीनं, ते नाहीच ते ते नाहीच ते बघितलं होतं ना यायचं म्हणजे आज तसं होतं ना भाऊ बहिणींनो, तेव्हा त्या डोक्यात ते बसलेलं आहे.
आणि आम्ही लय प्रयत्न करतोय बघ ते तिला सांगायला भाऊ बहिणींनो, अगं आका झालं गेलंय ते काय मागं येणार नाही आता. आता आपलं आपण मी आता नीट राहावं, हे करा ते करा. तर भाऊ बहिणींनो सांगतो पण ते ऐका ना. ते म्हणतोय मी काय मुद्दाम करते का रे म्हणते या. आता मस्त म्हणला तू तू मुद्दाम करत नाही हे करत नाही. म्हणलं जे आता त्याला म्हणलं डोक्यातनं म्हणलं काढते खोळ. मा बाबा बहिणी ती जेवण सगळं टाका तर जेवणा बी म्हणजे काय होतंय आता मुंग्या आल्या बघा कमी. आता भाऊ त्याला डोकं त्याला डोकं दुखतं बघायला त्याचं डोकं. आता आज भाऊ बहीण आज दिवस आहे, पाचवा दिवस आहे दवाखान्यात आहे ती. रविवार सोमवार तिला रविवार संध्याकाळी त्याला दवाखान्यात तिला नेऊन टाकले होते. तिला लावला लावले तिला बाटल्या तिला लावले बाटल्या सलाईनच्या बाटल्या त्याला लावल्या होत्या. किती वाजता रातच्या अकरा अकरा वाजता दवाखान्यात पोचलो होतो. आज पाचवा दिवस त्याला.
काय करतोय घरात?
आलो आलो
हा? करतोय काय?
आलो की
हा, हे कर, फोन कर हिला. हिला फोन कर, चल.
काय भाऊ बहीण माझं डोकं एवढं गरम होत आहे का नाही, पण आपण काय बोलू शकत नाही. म्हणजे काय होतंय आपण इथं भांडत नाही आलो बघा कुणाला भांडत आणाय. काय होतं भाऊ बहिणी एका एकच दिमागा लोड येतोय माझ्या पण. आता तुम्ही बघितलंच ना आता आता त्यांना म्हणतोय येतो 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 तर चल चल चल. बाबा माणूस कुठल्या येत असतं हो मुखात काही बोलले म्हणजे बाबा बहिणींनो कसं आज म्हणजे म्हणतात लय बाबा ह्याच्यापेक्षा मोठं आम्हाला गुरकतोय करतोय. भावा बहिणींनो आता आता मला मग कळतं बाबा यांच्या घरी कोण पळापळी करायला भाऊ बहिणींनो. तर मी आहे म्हणून येत आहे आणि असं आणि असं बोलल्यावर काय मग इथं राहून फायदा आपला बा भाऊ बहिणींनो.
त्यांना म्हण त्यांना मागापासून म्हणतोय मी येतो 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 म्हणतो तर चल चल चल. जसं ते ते असतं बाबांनो मोठं ग्रहमांड ग्रहमान ते कसं मागा लागतं तर तसं मागा लागतं इथं आलं की. नाही भावा बहिणींनो, खरंच खरंच मला म्हणजे आता वाटतंय भावा बहिणींनो, माझी असताना भावा बहिणी तर मला असं कुठं नसतं यावं लागलं. पण काय भावा बहिणींनो, आता माझी मजबूर आहे भावा बहिणींनो बरं का, माझी मजबूर आहे. आहे तर असताना बा आता भावा बहिणींनो नसतं असं कुठं मला त्यांना लावलं हिंडू दिलं. बाबांनी रे एवढं त्यांना पण लय सांगायची बाबा असं कर नका तसं कर नका, नीट नीट वागा, नीट ते करा नीट ते करा. पण ना नाही भाऊ बहिणींनो, नाही कोणी ऐकलं नाही, कोणीच ऐकलं नाही. आता मला बी लय सांगायचे एवढं तर बाबा बरं असं वाग तसं वाग, त्याला भांडू नको करू नको. भाऊ बहीण आमचं तो कसं म्हणजे आपलं मला नाही का नाही म्हणजे काय करा मग ते म्हणजे तिथं झालं त्याला बाय मुद्दा बाय बरोबर भांडणं काढणार. कारण भाऊ बहिणींनो आईनं म्हणजे तिनं नव्हतं सो सोडून तिनं जायला पाहिजे. मला असताना भाऊ बनवून व्हायचं महत्त्व नव्हतं कळलं. आई म्हणजे काय असते भाऊ बहिणींनो, आता आईनं नसल्यावर कळतंय काय म्हणजे काय असते. भाऊ बहीण तर त्यांच्या बी मला काय नव्हतं बरं का, म्हणजे आता ते आले आम्हाला बोलावायला आता म्हणजे भाऊ बहीण आता त्यांना त्यांना म्हणलं होतं मी येतो येतो, जर ते काय ऐकणारच. कसं भाऊ आता भाऊ बहीण आता कपडे धुतली मागाशी, आता त्यांना आपला हात जा दाखवायत ना त्यांच्या म्हणजे ते आपला हातपाय दिला देवाने, आपण करायचं भाऊ बहिणीनं.
मी यांना का सांगत नाही भाऊ बनवून माझं करायला कुणाला ये ताईची सासूला का सांगत नाही, माझी मी करतो भाऊ बहिणीनं. पाणी आणतो, आंघोळ करतो, कपडे धुवून टाकतो भाऊ बहिणी. त्यांना मी मानलं पण नाही आजपर्यंत, तुम्ही माझे कपडे धुवून हे करा. भावांना आपल्या असल्या न सांगता मी नाही म्हणत का भाऊ बहीण नाही नाही करू, आईनं लय केलं, आईनं काय असं नाही केलं माझ्यासाठी, आईनं लय केलं. त्याची जाण मला नाही कळले भावा बहिणींनो, त्याची जाण मला आईला सांगायची भावा बहिणींनो, आव्या नीट वाग, आव्या असं करू नको, आव्या तसं करू नको, आव्या मला टेन्शन देऊ नको, आव्या इकडं जाऊ नको तिकडं जाऊ नको. भाऊ बहिणींना म्हणजे तिचं एकानं नाही ऐकायचं आणि कानानं सोडून द्यायचो. आता पण एका भाऊ बहिणी सांगा दहा पाय मला तर इकडे ताईनं ती पहिले सांगायची इकडे ताई, पण तिच्या डोक्यावर झाला आता परिणाम भाऊ बहिणींनो. आता आता तिला सावरायचं भाऊ बहिणींनो, तिला सावरायचं करायचं तर किती काय झालं भाऊ बहिणींनो. आता आता काय माघारी यायची का नाही यायची. आता भाऊ याला देवाचं बघितलं, तिला बाहेरचं बघितलं, कसं करणार तिला भाऊ बहीण बाहेरचं देवाचं. बघ ते तिकडं जा, तिकडं काय म्हणते ते तुमच्या तुमच्या
सोमानाथ मोरेकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
ते लोक काय म्हणतात भाऊ बहिणी तिकडं बघा बघायला जाईल का नाही यायचं, म्हणजे यायचं नाही फिरतायचं आपल्या. तर ते काय म्हणतात तुम तुमचे ते तुमच्या त्यांना का झालेलं नाही म्हणतात ते, फक्त तुमच्या तुमचे म्हणजे म्हणतात तुमच्या बहिणीच्या डोक्यावर झाला परिणाम. म्हणजे कोणाचा बाबांना कुठलं टेन्शन नाही कुठलंच. म्हणजे कसं आहे ज्या घेतलं नाही त्याच्या घेतलं नाही ते टेन्शन त्याला नाही घेतलेलं, त्याच्या सासूचं नाही, त्याच्या नवऱ्याचं नाही, त्याच्या लेकरं बाळाचं पण नाही भाऊ बहिणी टेन्शन, त्यांचं टेन्शन नाही घेतलेलं त्यानं कोणाचं.
तिकडलं. पण सांगायचं ते सांग सांगायचं बरं का भाऊ बहिणींनो, असं करू नका तसं करू नका. हे भाऊ बहिणींनो काय ते जे तिच्या पुढे जे काय झालं भाऊ बहिणींनो, घटना घडल्या होत्या का नाही आई बाबती, ते भाऊ बहिणी तिच्या डोक्यात बसलेलं आहे. म्हणजे ती ती नि निघाला भाऊ बहिणींनो सारखं. म्हणजे भाऊ बहीण आई ती तसं आई करायची ना भाऊ बहिणींनो, माझं डोकं दुखतंय, माझा माझ्या डोक्यात मग निघत आहे, हातपाय माझ्या मग निघतात आहे, मला चक्कर येते, बा असं बा भाऊ बहीण आईला तसं व्हायचं. हेच काहीच काय सकट आहे ते नाही बरं नाही बघा बदल असं काही नाही येत नाही, बदल त्याच्यात नाही, बदल नाही. आईला तसं व्हायचं ना भाऊ बहिणी, माझ्या डोक्यात मग निघायच्या, आईचं डोकं दुखायचं पुढच्याला आईला बा भाऊ बहिणींनो डोकं दुखायचं, पुढच्याला आईचं हातपाय दुखायचं, आयला चक्कर यायचे भाऊ बहिणींनो. पण मी चि चेष्टावर घेतलं होतं ते, कारण की मला नव्हतं माहिती आईला असं म्हणजे ती म्हणायची मला माझं पहिल्यापासनं दोन हजार एकपासनं मला असं होतंय म्हणायची. डॉक्टर दुखणं तर नाही गवलं भावा बहिणींनो. असं वाटलं होतं असं होईल भाऊ बहिणींनो म्हणून, असं कुणालाच असं वाटत नाही ना बाबा असं होईल ते असं घडेल. आज बाबा नुसतं ते नुसतं आहे नुसतं रे भाऊ बहिणीनं नुसतं खुर्ची बसून बसून जर राहिलं असं ना भाऊ बहिणीनं, तेवढंच काय आपला आधार आधार झा झाला असता भाऊ बहिणीनं आधार, तेवढं जे काय आपला आधार झा आधार झाला असता भाऊ बहिणींनो झाला असता. पण काय ना भाऊ बहिणींनो ते वचे वचे झाले बघा. मी लय एवढं त्याला समजून सांगतोय, अगं आता झालं गेलं, आता काय माघारी यायची नाही, ती काय माघारीसाठी नाही गेलेली, तू डोक्यातनं तू काढून टाकते खोळ. पण ते म्हणते मी कसं काढू म्हणते का मी काय मुद्दाम करते का तुम्ही मला म्हणताय असं करू नको तसं करू नको, मी मुद्दाम करते का म्हणते ती. तर बस भाऊ भाऊ माहिती आहे भाऊ भाऊ बहिणीनं ते मुद्दाम नाही करत ते. पण तरी बी त्याला म्हणलं तू तू प्रयत्न म्हणलं करा अगं, तो डोक्यातनं काढायचा विषय तो. काय म्हणते भाऊ भाऊ बहिणी ते म्हणजे झोपली का ना भाऊ बहिणीनं, म्हणजे आई बरं तसं घटना घडल्या होत्या का नाही ते तिच्या डोळ्यापुढे येत आहे म्हणते म्हणते भाऊ बहिणीनं. आता काय मग करायचंय दुसरं काय असं करत नाही गेला भाऊ बहिणींनो, ना देवाचं नाही ना बाहेरचं नाही, काय नाही काय नाही. डॉक्टर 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 इतकं मोठं एम डी डॉक्टर म्हणतात आहे तुमच्या बहिणीच्या डोक्यावर जा ते झालं आहे, मग म्हणतात लोड आलाय, जोर ते आलाय दिमागावर, त्यामुळे त्यामुळे ते तशा करतात ते भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो आता कुठले पेशंट गरम पाणी मागतं का प्यायला? तर भाऊ बहीण आता तुम्हाला माहितीच आहे, आपल्या उठले की सकाळ सकाळ गरम पाणी करायची प्यायची. काय सकाळ ब ह्याच्यात ते नाही ब बरं भाऊ बहिणी का सकाळ का सकाळ बदल नाही, काय सगळं ह्याच्यात नाही बघा बदल. सेम तसं माहीत तसं आई वागायचं तसं काही व्हायला व्हायचं ना भाऊ बहिणीनं, तसं सेम सेम मी आपल्या एकटीचा एकटीला तसं होते बाबा का. सेम तसं मी का सगळं नाही बघा बदल. समजा आपल्या आईला आईला तसं व्हायचं का ना भाऊ बहिणीनं, तसं तसं आपल्या याला होतं आहे कोणाला जी जी एकटं यायला होतं भाऊ बहिणीनं. आज पाच दिवस जा पाचवा दिवस आहे आज. अजून तिला त्याचा मेंदू अजून तिला मेंदू बघा जागवणार नाही भाऊ बहिणीनं. आता बघू देवाच्या हातामध्ये भाऊ बहिणी. आता त्याच्या त्याला तर मी नव्हतो देवाला बाबा, त्या डोक्यात नाही विषय जाऊ दे, नेट नेट होऊ दे, असं तसं होऊ दे, त्याला म्हणतो देवाला मी भाऊ बहिणीनं. बघू आता बाबा आता देवा देवा आता हा हवाला भाऊ बहिणीनं. बघू आता कसं होतं तसं होऊ द्या. चला आता डबा जायला असलं भाऊ बहिणीनं. मग अशी मामी आलं ते बोलवायला, अजून रा रागा बेकवताला माझ्या. चला भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. त्यावर काय आपापल्या समजायची काळजी. तर सगळ्यांना बाय बाय.